हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? तर सांगायचं असं तात्पर्य आहे की मी पहिलं ना असं आराम करत नव्हते. आधी सुरुवातीला सुरुवातीला काय केलं, शिलाईचं काम करायचे. नंतर नंतर काय केलं, ते आता शिवता येत नाही म्हणून नंतर नंतर आता असं थोडे थोडे कॉमेडी व्हिडिओवर फोकस करायला लागले. मग कॉमेडी व्हिडिओसाठी बनवायला मला टाईम द्यावा लागतो. मग मग त्याच्यामुळं मला थोडं थोडं जागरणही होतं आहे. मग डॉक्टर सांगतेत की आरामाची गरज आहे शरीराला, आराम करा. आणि मी तर दिवसा म्हणजे बिलकुल झोपत नाही, अजिबात झोपत नाही दिवसा. व्हिडिओ चालू केल्यापासून आता रेग्युलर व्हिडिओ टाकते. ज्या कपडे पहिलं कपडे शिवायचे मशीनवर, आता कपडे बंद केले का तर मला शिवता येत नाही म्हणून. कपडे बंद झाल्यानंतर मी काय केलं, व्हिडिओवर फोकस केला. आधी कपडे शिवण्यावर फोकस करायचे, त्याच्यासाठी मी रात्रीचा दिवस करून कपडे शिवायचे. आता मला व्हिडिओवर फोकस करावं लागतंय, टाईम द्यावा लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी. मग डॉक्टर सांगतात की आरामाची गरज आहे, आराम करायला जावा. तर माझे पाय बघा किती टुमटुमीत सुजलेत, मी दाखवते तुम्हाला. म्हणजे आराम कसलाच केला नाही म्हणायचं मी प्रेग्नेन्सी राहिल्यापासून. मला आरामाची गरज आहे पण आराम केला नाही. कसं तसं वेळ काळच होती, वेळ काळच तशी आहे, तर काय करावा. मी दाखवते माझे पाय सुजलेत. हे बघा, हत्तीसारखा पाय झालाय. ब्लर दिसतंय, उजेड नाही ना. हत्तीसारखा पाय दिसतंय, टुमटुमीत झालाय पाय. आज गणपती विसर्जन झालं आमच्यातलं, आमच्या गल्लीतलं, त्याच्यामुळे काय आवाज येत होता त्याच्यामध्ये, बसले होते खाली बघत, त्याच्यामुळे मग ते पाय सुजलेत. ही पण सुजलाय थोडासा ना, थोडा सुजलाय. ती एकच पाय लय सुजतंय. आणि कशामुळं काय की मला दोन्ही साईडनं, इकडल्या इकडल्या साईडनं आणि इकडल्या साईडनं, लेफ्ट आणि राईट साईडनं असं खूप खूप वेदना होत होत्या. लय दुखत होतं, लय म्हणजे अक्षरशः रडायलाच येत होतं, इतकं दुखायचं. आणि आई ही माझी आजारी असल्यामुळे आईला पण बोलवता येत नाही, काय नाही, ती पण खूप सिरियस आहे. मग तिच्याकडेही मला जाता येत नाही, माझ्याकडेही तिला येता येत नाही. असं परिस्थिती झाली ना, एवढी आग आग पडायची ना पोटात माझ्या, लय आग पडायची संध्याकाळ झाली की. कारण जास्त मेहनत पण करत होते ना मग मी, त्याच्यामुळं लय आग पडायची. मग त्या डॉक्टरांनी कलाही दिलं आणि एक टॅबलेट दिली, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्यात, त्याच्यानं राहील म्हटले. सांगायचं असं आहे की डॉक्टर सांगतात की आरामाची गरज आहे, आराम करत जावा, आणि मी तर आराम करत नाही.
त्याच्यामुळं तसं होतंय. आराम काय कोणालाही करू वाटतं, पण माणसाला कसं गरज असते. पिऊ शाळेला जाते, तिचा काय खर्च आहे शाळेचा, खायला प्यायला, भाड्याच्या रूममध्ये राहतो म्हणल्यावर खायला प्यायला कमी लागतं का? खूप लागतं. त्याच्यामुळं असं झालं सगळं. म्हणजे एवढी काय म्हणायचं, ही हेल्थ काय म्हणतात त्याला मराठीत, हेल्थला तब्येत, एवढी तब्येत म्हणजे बिखरली म्हणावं लागेल ना, अजिबात म्हणजे बिलकुल शरीर साथ देत नाही, बिलकुल शरीर साथ देत नाही. पहिल्या टायमिला, पिऊच्या टायमिला त्यावेळेस चांगली होते, मस्त होते, काहीच वेदना वगैरे होत नव्हत्या, खाल्लं तरी पचन होत होतं. आता साधं ते शेंगदाणा खोबरं, शेंगदाण्याचे लाडू खावा म्हणतात, खोबऱ्याचे लाडू, खोबरं खावा. आणखीन काय सांगते डॉक्टर लोक, डाळिंब खावा. डाळिंब आंबट जरी असलं, ॲपल आंबट जरी असलं तरी वॉमिटिंग होते. चहाने पण वॉमिटिंग होते. दूध दूध पित जावं म्हणतात, दुधाने वॉमिटिंग होते. दही, दह्याने वॉमिटिंग होते. आणि मांसाहार तर बिलकुल आवडत नाही, त्याचा काय प्रश्नच येत नाही. मग खायचं काय, खायचे पण लय वांदे झालेत माझे, अशीच परिस्थिती झाली. शेंगदाणे खाल्ले तर शेंगदाणे वॉमिटिंग होते, आंबट थोडं ॲपल असलं की त्याने वॉमिटिंग होते. नंतर गोड गोड खाल्ल्यावर शिरा वगैरे काय खाल्ला त्यानेही वॉमिटिंग होते. मांसाहार आवडत नाही, शाकाहारीच जास्त करून तर खाते मी असं. त्यामुळं माझी तब्येत खूप म्हणजे खूप बिखरली म्हणावं लागेल पहिल्यापेक्षा जास्त. पहिली हाडकुळी असून बी चांगली होते म्हणायचं, आणखीन त्यात आता कमी झाली जास्तच, असं झालं आहे. अजून तरी 8 दिवसांनी जायचं आहे मला पैसे खर्च करायला दवाखान्यात. जेवढे कमवले तेवढे गेले बस. ठीक आहे, भेटूया आपण न्यू आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघूया आपण परवा ग्रहण आहे, काय होतंय आता, भविष्यच आहे ना, उद्याचा दिवस म्हणल्यावर भविष्यकाळात काय होतंय काय नाही आपण बघूया. ठीक आहे, मी तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत जाईल, तुम्ही पाहत जा माझे व्हिडिओ, लाईक करत जा, सपोर्ट करत जा.